राधाकृष्ण प्रेम मंदिर संस्थानच्या नाम सप्ताहाचा शुभारंभ मोठ्या उत्साहात संपन्न. प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी राधाकृष्ण प्रेम मंदिर संस्थानद्वारे आयोजित नाम सप्ताहाचा शुभारंभ ज्ञानात अतिथी गणांच्या प्रमुख उपस्थितीत उत्साहात संपन्न झाला. श्री श्री राधाकृष्ण प्रेम मंदिर संस्थानचे अध्यक्ष हबप महेंद्र महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली राम राज्य मिशनचे राष्ट्रीय अध्यक्ष राजश्री कुंवर राजेंद्र सिंह नरुक्का साहेब, श्रीकृष्ण जन्मभूमीचे मुख्य पक्षकार कौशल्य किशोर ठाकूरजी महाराज, ज्येष्ठ पत्रकार श्री श्री राधाकृष्ण प्रेम मंदिर संस्थानचे बुजुर्ग मार्गदर्शक महेश बाबा घुगे, हबप मनोज महाराज गावकर यांच्या हस्ते प्रभू पूजा, आरती, गोपूजा आणि ध्वजपूजन करून नाम सप्ताहाचा शुभारंभ एकनाथ भावे गुरुजी यांच्या पौरोहित्याने करण्यात आला. दिनांक 9 डिसेंबर ते 16 डिसेंबर दरम्यान रात्री नामवंत कीर्तनकारांची कीर्तने दुपारी 2 ते 5 वाजे दरम्यान सर्वश्री हबप मनोजजी महाराज, राजश्री कुंवर राजेंद्र सिंह नरुक्का साहेब, कौशल्य किशोर ठाकूरजी महाराज हे राम कथा व श्रीकृष्ण महायज्ञ सादरीकरण करण्यात आले. यंदाचा नामसप्ताहाचे कौशल्य साधून रविवार दिनांक 14 डिसेंबर 2025 रोजी विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थित संकल्पित राधाकृष्ण प्रेम मंदिर बांधकामाचा शुभारंभ प्रथम साबांचा पूजनाने केला जाणार आहे. या सर्व कार्यक्रमाच्या दोन्ही वेळेच्या भोजनाचा लाभ पंचक्रोशीतील श्रद्धावंतांनी बहुसंख्येने घेण्याचे आवाहन हबप महेंद्र महाराज यांनी यावेळी केले आहे.
दशरथ के राज दुलारे, कौशल्या के आँख के तारे.
दशरथ के राज दुलारे, कौशल्या के आँख के तारे.
दशरथ के राज दुलारे, कौशल्या के आँख के तारे.
दशरथ के राज दुलारे, कौशल्या.
रामकृष्ण हरी. सगळ्या भाविक भक्तांना, सगळ्यांना श्री राधाकृष्ण प्रेम मंदिर संस्थानतर्फे सूचित करण्यात येतं की आपला संस्थांचा कार्यक्रम आजपासून प्रारंभ होतोय. दिवसा 2 ते 5 रामकथा आहे. रात्री 8:30 ते 10:30 कीर्तनाचे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांची कीर्तन 8 दिवस या ठिकाणी संपन्न होणार आहेत. दोघं वेळ जेवणाची व्यवस्था सुद्धा या ठिकाणी आहे. तरी सगळ्या भाविक भक्तांनी सहपरिवार या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा. ही आपल्यासाठी महापर्वणी आहे आणि संस्थांचा कार्यक्रम दरवर्षी मोठा असतो, सगळ्यांना ज्ञात आहे. तरी जास्तीत जास्त संख्येने आपण या ठिकाणी उपस्थित राहा, हे संस्थांतर्फे आम्ही आपण सगळ्यांना विनंती करतो. रामकृष्ण.